नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. बारावी परीक्षा सुरू होण्याआधीच मिरजेच्या एका विद्यार्थ्यांनी उचलले टोकाचे पाऊल. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. मिरज येथील भारतनगरमध्ये बारावीच्या विद्यार्थ्यानं परीक्षेच्या आदल्या रात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रथमेश बाळासाहेब बिराजदार, वय सतरा असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. प्रथमेश हा शासकीय अकॅडमीमध्ये बारावीला शिक्षण घेत होता. सोमवारी संध्याकाळी परीक्षेच्या तयारीसाठी अकॅडमीतील लेक्चर अटेंड करून तो रात्री आठ वाजता घरी परतला होता. प्रथमेश अभ्यासात चांगला होता, त्यामुळे त्याने असे टोकाचे पाऊल का उचलले हे स्पष्ट झालेले नाही. या घटनेनं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी तातडीनं पोलिसांना दिली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.